सद्गुरू कॉम्प्युटर्स तळणी येथे विद्यार्थी आउटपुट प्रदर्शन कार्यक्रम संपन्न. सद्गुरू कॉम्प्युटर्स तळणी येथे आज विद्यार्थी कामकाज प्रदर्शन व माता पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सद्गुरू कॉम्प्युटर्स तळणी प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी बनवलेले आउटपुट त्यांच्या माता पालक यांना दाखवण्यात आले व त्यांना संगणक ज्ञानाबाबत माहिती देण्यात आली. जगभरात होणाऱ्या विविध डिजिटल बदलाबाबत माहिती देण्यात आली. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांच्या प्रतिमेचे उपस्थित महिला पालक यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व उपस्थित महिला यांचे सद्गुरू कॉम्प्युटरचे संचालक श्री विशाल सोनवणे यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सद्गुरू कॉम्प्युटरच्या विद्यार्थिनी साधना ठोंबरे, शिवानी टाकसाळे, आकांक्षा ठोंबरे, प्रतिभा टाकसाळे यांनी कार्यक्रमाचे स्टेज सांभाळले. कार्यक्रमाबाबत अंबिका बुतेकर, राधाबाई निकम, शुभांगी टाकसाळे, वंदना टाकसाळे या उपस्थित महिलांनी आपले मत मांडले. कार्यक्रमाचा समारोप सं संस्थेचे संचालक श्री विशाल सोनवणे यांनी के केले. यावेळी रेखाबाई गोराडे, रेणुका टाकसाळे, जिजाबाई टाकसाळे, कमलाबाई टाकसाळे, रुक्मणबाई टाकसाळे, रेखाबाई बांबर्डे, मीना गोचके, कविता बांबर्डे, रेखा काकडे, आशा काकडे, ज्योती काकडे यासह सद्गुरू कॉम्प्युटर्सचे सर्व विद्यार्थी यांची उपस्थिती होती.